शेतामध्ये आणि पाहू शकता माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज माझ्या तुम्ही काय खरा सहा तारखेपर्यंत म्हणजे आज पाच जून म्हणजे सहा तारखेपर्यंत तुम्ही शेतीची कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये सात आठ नऊ दहा जून च्या दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे जोराचा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष पण सहा सात आठ नऊ दहाचा जून प्रत्येक गावाला एकदा पाऊस येऊन जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये त्याच्यानंतर तेरा तारीख म्हणजे तेरा जून पंधरा तेरा चौदा पंधरा सोळा सतराच्या दरम्यान राज्यात भा जोराचा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आठपासून सांगतो की पाच तारखेपासून आज बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होणार आहे सहा जूनला आणखी खूप ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे सातला आणखीन बराच भाग व्यापणार आहे आठला दररोज परत वाढणार आहे नऊला आणखीन बऱ्याच ठिकाणी जाणार आहे दहाला जाणार आहे अकराला जाणार आहे बाराला जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस आता हळूहळू सुरू झाला म्हणून हे लक्षात यायचं पण सात आठ नऊचा थोडा जास्त पडणार आहे आणि तेरा ते अठराचं मात्र जरा खूपच पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा